कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर वाहणाऱ्या भीमा नदी काठी वसलेले दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे हे गाव आपल्या ग्रामदैवत शिवयोगी सिद्धपुरुष श्री महासिद्ध देवाच्या भव्य मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी येथे दरवर्षी पारंपरिक श्री महासिद्ध यात्रा मोठ्या भक्तिभावात भरते. या यात्रेसाठी सोलापूर जिल्ह्यासह कर्नाटक सीमावर्ती भागातून तब्बल एक लाखाहून अधिक भाविक दर्शनासाठी एकत्र येतात. या यात्रेचे एक वैशिष्ट्य म्हणजे माघ पौर्णिमेच्या दिवशी होणारी पुढील वर्षाच्या पीक पाण्याची भाकणूक. ही भाकणूक पाहण्यासाठी आबालवृद्धांची मोठी गर्दी असते. ग्रामस्थांच्या मते भाकणूक होई तोपर्यंत सर्व समाजातील लोक नवीन कपडे अथवा वस्तू खरेदी करत नाहीत, भांडण तंटे टाळतात, तसेच देवदर्शनही करीत नाहीत. पौर्णिमेच्या दिवशी भाकणूक झाल्यानंतरच धार्मिक विधींना प्रारंभ होतो. दरम्यान दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथील तीर्थक्षेत्र पीर महासिद्ध देवस्थान यात्रेनिमित्त भाविक भक्तांसाठी दोस्ती ग्रुप भंडारकवठे व लोकनीती महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित भंडारकवठे यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य महाप्रसाद वाटप करण्यात आले. या उपक्रमाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. या स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करणाऱ्या कार्यकर्त्यांशी Janta sangharsh news चॅनलच्या वतीने बातचीत करण्यात आले. यावेळी आयोजकांनी सांगितले की यात्रेच्या निमित्ताने भाविकांची सेवा करण्याचा उद्देश ठेवून हा उपक्रम राबवण्यात आला असून भविष्यातही सामाजिक व धार्मिक उपक्रम सातत्याने राबवण्याचा मानस असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, सोलापूर.
तालुक्यातील भंडारकवठे या तीर्थक्षेत्र असलेल्या पीर महासिद्ध या ठिकाणी या ग्रामदेवताची मोठी यात्रा भरते आणि सालाबादाप्रमाणे भंडारकवठे पंचक्रोशासह सीमावर्ती भागातील भाविक या यात्रेला नित्यनियमाने येत असतात. त्याच यात्रेची महती नेमकी काय आहे या ठिकाणी आपण जाणून घेऊया. सर नमस्कार. प्रथमतः Janta sangharsh news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर, सगळीकडे तर राजकारणाची रणधुमाळी आहे आणि त्यातीच तुमच्या या दोस्ती भंडारकवठे ग्रुपच्या वतीने सीमावर्ती भागातील येणाऱ्या या पीर महासिद्ध या दैवतासाठी या ठिकाणी तुम्ही भाविकांना प्रसाद केलेला आहे. काय या नेमकीची वैशिष्ट्य असतं, काय उद्देश असतो या?
तुम्ही म्हणलात की आता राजकारणाचा माहोल चालू आहे, पण आता तुम्ही दोस्ती ग्रुपला बघितला असेल, इथं राजकारणाचं तुम्हाला बॅनर दिसणार नाही, काही दिसणार नाही.
येस, अगदी.
कारण आजचा तरुण तुम्ही म्हणताय की राजकारणात गेलाय, पण हे तरुण जे आहे हे सगळे एक सामाजिक उपक्रम, म्हणजे सगळे नोकरीला इकडे तिकडे असते, पण सामाजिक एक भान ठेवून आज प्रस महाप्रसादाचं वाटप त्यांनी करण्यात
करताय.
करतायत. तर ह्या महाप्रसादामध्ये प्रथमच या भंडारकवठ्याच्या या यात्रेनिमित्त पाच हजार तूप आणि पोळी हे दोन्ही एक नवीन महाप्रसादाचा वाटप यावेळी या दोस्ती ग्रुपने केलेला आहे. यावर्षी
नेमका या यात्रेचा उद्देश काय असतो सर?
या यात्रेमध्ये तुम्हाला एकतर खेळणी हे ते असं काय नसतंय. या यात्रेमध्ये जे पूर्वपूर्व म्हणजे जुन्या पिढीपासून चालत आलेलं म्हणजे शेती असेल किंवा आपलं राजकारण असेल, प्रत्येक गोष्टीचं भाकणूक इथं होते.
भाकणूक होते,
हा, म्हणजे आता पुढं काय होणार आहे आपल्याला उत्सुकता असते.
परंपरा आहे,
हा, पण आपल्याला ते देवाकडनं म्हणजे तिथनं भाकणूक पुजारी येतात, त्या पुजाऱ्यांकडनं आपल्याला दुसऱ्या दिवशी कळतं की इथं भाकणूक काय होते. भाकणूक म्हणजे काय, भाकणूक उद्या जी होणार आहे, पुढं जी होणार आहे ते आज सांगितलं जातं.
वर्तवलं जातं.
हा, त्याचं सर्व इथं आज तुम्हाला आता संध्याकाळपासून चालू होते, आज आणि उद्या हे दोन्ही भाकणुकीचे दोन प्रकार असतात, त्यामध्ये तुम्हाला सर्व समजलं जाईल.
साधारण या यात्रेच्या दरम्यान साधारण किती भाविक लोक येतात या ठिकाणी?
अंदाजे एक लाख लाखाच्या आसपास अंदाजे भाविक असतात. आणि भाकणूक संपली की इथं तुम्हाला कुठलंच भाविक दिसणार नाही. आणि हे असं पहिलं गाव आहे की बाबा तुम्हाला आता ह्या गावाच्या भाकणूक होण्याच्या अगोदर पंधरा दिवसापासून गावात कर्फ्यू असते. म्हणजे तुम्ही इथं भांडणं, कर्फ्यू म्हणजे आपल्याला अर्थ माहिती आहे की बाबा भांडणं असेल, तंटे असतील, कुठलीच गोष्ट होत नाही भाकणूक होईपर्यंत. म्हणजे पंधरा दिवसात तुम्हाला गावात एकदम शांतता असते. आणि हा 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 पावित्र्य दाखवलं.
म्हणजे एखाद्याचं वय जरी असलं तरी तो व्यक्ती या ठिकाणी एक पावित्र्य राखून या ठिकाणी पाठवतो. आणि या फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही युवा वर्गाने हा जो उपक्रम चालू केलेला आहे, साधारण किती वर्ष झाला?
ह्या आता हे तुम्ही जे बघताय की बाबा तरुण हे सगळे एक एकाच विचाराने येऊन ह्याच वर्षापासून हे नवीन उपक्रम चालू केलेले त्यांनी. म्हणजे एक आता तुम्ही म्हणताय की पहिल्याच मागाशी म्हणलात की राजकारणामध्ये सगळे तरुण करतायत, पण हे नवीन उपक्रम एकाच विचाराने येऊन राजकारण न करता की बाबा समाजकारण कसं तरुणामध्ये रुजवलं जाईल यासाठी एक नवीन ह्या वर्षापासूनच उपक्रम चालू केला.
उपस्थित या यात्रेनिमित्त जमलेल्या ग्रामस्थांसाठी किंवा भाविकांसाठी काय आवाहन कराल, काय सांगाल?
आता तुम्ही म्हणताय राजकारण नाही, फक्त समाजकारण करून सगळ्यांनी जास्तीत जास्त या समाजात समाजाचं आपण चांगलं भलं करावं एवढंच या निमित्तानं आम्ही दोस्ती ग्रुपकडनं तुम्हाला सांगतो.
निश्चितच दोस्ती ग्रुपचे सर्वेसर्वा आणि त्यांनी नाव न घेता या ठिकाणी स्वतःच्या नावाचा उल्लेख देखील त्यांनी केला नाही, फक्त एवढं सांगितलं की सर्व युवा वर्ग मिळून आम्ही या ठिकाणी या ग्रामदैवताच्या स्मृत्यर्थ या ठिकाणी आम्ही उपक्रम घेतोय. वेगवेगळे स्तुत्य उपक्रम नेतृत्वाची धुरा जी आहे या ठिकाणी युवा वर्गाने या ठिकाणी या यात्रेच्या निमित्ताने जमलेली आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी जमलेल्या सर्वच भाविक भक्तांना मी Janta sangharsh news चॅनलच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या दोस्ती भंडारकवठे ग्रुपच्या वतीने जो स्तुत्य उपक्रम आयोजित केला आहे त्यांना देखील मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.